सुमारे 7 वर्षापूर्वी चाकण आंबेठाण रस्त्यावरून उडणाऱ्या धुळीने नागरिक अक्षरशः हैराण झाले होते. तत्कालीन आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या पुढाकाराने चाकण ते भांबोली या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम झाले. प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 20 अंतर्गत येणाऱ्या भांबोली आंबेठाण चाकण या 10 किलोमीटरच्या रस्त्यासह निघोजे, मोई, चिंबळी व मावळ तालुक्यातील तळेगाव खिंड ते नवला कुंबरे आंबी अशा एकूण 48 किलोमीटर लांबीच्या 3 रस्त्यांच्या 200 कोटी रुपयांचा निधी तत्कालीन आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या माध्यमातून मंजूर झाला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्ते विकास क्षेत्रात भांडवली गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी तत्कालीन राज्य शासनाने राज्यातील प्रमुख मार्गांची कामे हायब्रिड ॲन्युइटी या नव्या अभिनव प्रकल्पांतर्गत हे रस्त्याचे काम सुरू झाले. अत्यंत दूरदृष्टीने या रस्त्याचे नियोजन स्वर्गीय आमदार गोरे यांच्याकडून करण्यात आले होते. याच दरम्यान खेड तालुक्यातील नेतृत्व बदलानंतर पुन्हा त्यात काही दुरुस्त्या करण्यात आल्या. त्यातच रस्त्याचे काम झाल्यानंतर या रस्त्याने खूप मोठ्या प्रमाणावर आता अवजड वाहतूक सुरू झाली आहे. त्यामुळे आता हा रस्ता देखील अपुरा पडू लागलाय. अवजड वाहतुकीने या रस्त्यावर प्राणघातक अपघातांची शृंखला सुरू झाली असून ती थांबत नसल्याचे सातत्याने घडणाऱ्या घटनांनी अधोरेखित होत आहे.